फेब्रुवारी महिना सुरू आहे आणि या महिन्याची पहिली संकष्ट चतुर्थी अतिशय मंगलमय आणि फलदायी ठरणार आहे पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी गुरुवार आहे सोबतच या दिवशी सुकर्म योग सुद्धा जुळून येत आहे शास्त्रानुसार सुकर्म योगात केलेली भक्ती आणि कार्य ही अक्षय फळ देणारे ठरतात असं मानले जातात मग हा संकष्टीचा नेमका चंद्रोदय कधी आहे पूजेची वेळ काय असेल आणि गुरुवारी संकष्टी आल्यामुळे आपल्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी आणि धनवर्ष होण्यासाठी विशेषतः कोणते उपाय केले जाऊ शकतात या सर्व प्रश्नांची उत्तरं चला सविस्तर जाणून घेऊयात वैदिक कॅलेंडरनुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही पाच फेब्रुवारी रोजी मध्यरात्री वाजून सुरू होणार आहे आणि सहा फेब्रुवारी शुक्रवारी रोजी मध्यरात्री वाजून ही तिथी संपेल म्हणून तिथीच्या आधारे संकष्ट चतुर्थी गुरुवारी पाच फेब्रुवारी रोजी असणार आहे पंचांगानुसार या दिवशी शुभ आणि सर्वोत्तम काळ सकाळी सात वाजून सात मिनिटांपासून ते आठ वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत असणार आहे या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे पाच वाजून बावीस मिनिटांपासून ते सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत या दिवशी अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून तेरा मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे सामान्यतः सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा आहे मात्र संकष्ट चतुर्थीच्या व्रतामध्ये चंद्र दर्शनालाही महत्व आहे हे प्रदोष काळी करायचे महत्वाचं मानलं गेलंय चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असं म्हटलं जातं संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचं फुल आणि दुर्व्याची जोडी आवश्यक अर्पण करावी असं सांगितलं जातं सा आणि संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करून रात्री चंद्रोदयानंतर चंद्राचं दर्शन झाल्यावरच त्याला नमस्कार करून तामणात अर्घ्य देऊन नंतर उपवास सोडला जातो चंद्र दर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असं म्हटलं जातं या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदीचं फुल आणि दुर्व्याची जुडी अर्पण करावी कारण यामुळे आपल्याला बाप्पांची कृपा प्राप्त होते एवढंच नाही तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करून रात्री चंद्रोदयानंतर चंद्राचं दर्शन झाल्यावर त्याला नमस्कार करून तामणात अर्घ्य द्यावं नंतर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून आरती करून उपवास सोडावा उपवास सोडताना गणपती बाप्पांना आवडणारे लाडू मोदक असे पदार्थ नैवेद्यासाठी केले जातात आता संकष्टी चतुर्थीचं व्रत करण्याची पद्धत काय आहे तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं दिवसभर उपवास करावा, दिवस करावा। गणपती बाप्पाची षोरशोपचारी पूजा करावी शुद्ध पाण्यानं गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करावा अभिषेक करते वेळी अथर्व शीर्षाचा पाठ केल्यास उत्तम मानलं जात शिवाय आपल्याला अथर्व शीर्ष पाठ असेल तर एकवीस वेळा आवर्तन करावे किंवा ओम गण गणपते नमा या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप जरी केला तरी बापांची कृपा प्राप्त होण्यास मदत मिळते त्यानंतर फुलं अर्पण करावीत धूप नैवेद्य अर्पण करून श्री गणेशाचे नामस्मरण करावे प्रसाद ग्रहण करून त्याचं वाटपही करावं यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ पहावी आणि धूप दीप लावून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवावा चंद्र दर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावं आणि गणपती बाप्पांची आरती म्हणून जास्वंदीची फुल आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा अगदी शक्य नसल्यास एकदा तरी भक्तीभावाने अथर्व शीर्ष म्हणावं किंवा फक्त श्रवण करावं आता आधी सांगितल्याप्रमाणे या दिवशी गुरुवार आहे आणि सुद्धा जोडण्यात येत आहे त्यामुळे आपण या दिवशी धनप्राप्तीसाठी उपाय करू शकता तो म्हणजे या दिवशी गणपती बाप्पांना मोदक आणि तुपासा नैवेद्य अर्पण करावा यावेळी ओम श्रीम गण सौख्य प्रदाय गणपतय नमा या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा यामुळे आर्थिक स्थिती सुधारते असं म्हणतात एवढंच नाही तर आपण बाप्पांना बेसनाचे लाडू गुड तिळाचे लाडू अर्पण करावेत आणि पूजा झाल्यावर ते गरजू लोकांना प्रसाद म्हणून वाटावे यामुळे धनसंपत्ती वाढते आर्थिक स्थिती सुधारते आणि अचानक धनलाभ किंवा धनवर्षा होण्याची शक्यता निर्माण होते असं सांगितलं जातात मग हा उपाय करून तुम्हीही हा अनुभव नक्कीच घेऊ शकता त्याचबरोबर आपण एक कर्जमुक्तीसाठी उपाय करू शकतो तो म्हणजे या दिवशी चंद्रोदयान गणपती बाप्पांच्या मूळ मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा आणि मोदक खाऊ घालावे यामुळे कर्जाच्या समस्या दूर होतात एवढंच नाही तर चंदनाने सुपारीवर ओम लिहून ती गणपती समोर ठेवावी आणि ओम श्रीम गण सौख्य प्रधाय गणपतय नमा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा संकष्ट चतुर्थीच्या दिवशी केलेल्या या उपायाने कर्जाच्या संकटातून मुक्ती मिळते आणि आर्थिक स्थैर्य प्राप्त होतं असं सांगितलं जातं तर माघ संकष्ट चतुर्थीचा उपवास हे चंद्राचे दर्शन घेऊन मोडला जातो त्यामुळे या व्रतात चंद्रोदयाची वेळ ही महत्वाची असते संकष्ट चतुर्थीला चंद्रोदयाची वेळ ही रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे यावेळी आपण चंद्राला अर्घ्य आणि नैवेद्य अर्पण करू शकता शिवाय या दिवशी विघ्न दूर करणारे भगवान श्री गणेश यांची पूजा केल्यानं जीवनात आनंद आणि समृद्धी येते अशी मान्यता आहे श्री गणेशाच्या आशीर्वादाने व्यक्तीला सुख समृद्धी आणि ज्ञान बुद्धी प्राप्त होते असं म्हणतात अनेक जण या दिवशी भगवान श्री गणेशाची पूजा करतात आणि दुःखापासून मुक्तता मिळावी अशी प्रार्थना करतात तर तुम्ही सुद्धा पाच फेब्रुवारी रोजी श्री माघी गणेश चतुर्थी साजरी करून सुकर्म योगाचा लाभ मिळवू शकता या दिवशी केलेले हे सोपे आणि प्रभावी उपाय तुम्हालाही नक्कीच लाभ मिळवून देऊ शकतात तर तुम्ही कधी संकष्ट चतुर्थीच्या व्रतामध्ये असे साधे सोपे उपाय करून पाहिलेत का आणि त्याचे तुम्हाला काय अनुभव आलेत कमेंट करून नक्की